द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य संघटनेचा तिसरा वर्धापनदिन काल वानवडी पुणे येथील महात्मा फुले सांस्कृतिक भवनामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आयडॉल ऑफ महाराष्ट्र या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्तीताई देसाई होत्या. त्यांच्या हस्ते आयडॉल ऑफ महाराष्ट्र या पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या सुमारे 57 युवक युवतींना यावेळी पुरस्कार देण्यात आले. या कार्यक्रमास द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अन्सार भाई शेख, उपाध्यक्ष जीवन मोहिते यांच्यासह महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतील पदाधिकाऱ्यांसह सुमारे 700 पत्रकार उपस्थित होते. News Marathi live, Shri Vilas Darekar, Pune.
करत असतील, ज्यांना तुमचं काम कदाचित थांबवायचं होतं, त्यांना कळेल की आज तुम्ही कुठंपर्यंत पोचलेला आहात. आणि या निमित्तानं एवढंच सांगेल की विरोधक असलेच पाहिजे. बऱ्याच जणांना काय होतं की आपल्याला त्रास होतोय, मग आपण थांबायचं का, कोणी काही बोलतोय का? तर मला आपल्याला सांगायचंय की सगळ्यात महत्वाचा जे आहे की सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग.
नमस्कार, मी जीवन पाटील, पत्रकार, दैनिक सकाळ आणि सातारा जिल्हा उपाध्यक्ष, द युवा ग्रामीण पत्रकार संघ. आज आम्ही सातारा जिल्ह्याचे आमचे राज्य उपाध्यक्ष आदरणीय जीवन मोहिते, सचिव आदरणीय चेतनजी भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पुणेतील वानवडी भागामध्ये महात्मा फुले सांस्कृतिक भवनामध्ये आज आम्ही एकत्र आलेलो आहोत. लोकशाहीचा चौथा स्तंभ असणारे हे सगळे पत्रकार आमचा हा खरं तर आमच्या कार्याचा उत्सवच आहे असं मी मानेन. आणि इथून पुढं या संघटनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना सेवा देण्याचं आणि पत्रकारांच्यावरचे होणारे अन्याय दूर करण्याचं काम आम्ही यापुढे निश्चितपणानं करू आणि ही टीम अतिशय जोमानं मागच्यापेक्षा पुढे चांगलं काम करेल एवढं मी या निमित्तानं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.